सर्व पक्षाचे नेते जे आहे कामाला लागलेले आहे, पण मात्र ज्या नेत्यांनी आपल्या उमेदवारांना उभे ठेवलेले नाही अशा नेत्यांची मात्र गोची झालेली आहे आणि ते चक्क दुसऱ्यासोबत फिरताना आपल्याला दिसत आहे. नमस्कार, मी विजय खवसे, आपण बघत आहात WH news, जनजनांची आवाज. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जे आहे जे दलित चळवळीतले जे नेते आहे त्यांची मात्र गोची होताना दिसत आहे. फक्त वंचित बहुजन आघाडीला जर वगळले तर इतर नेते मात्र दुसऱ्यांच्या पक्षामध्ये फिरताना दिसत आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर नागपूरमधील दिग्गज नेते, दलित चळवळीतले नेते ज्यांनी नामांतराचा प्रश्न लावून धरला असे लॉंग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्र कवाड़े यांनी 2019 मध्ये जे सांगितलं होतं की नक्कीच जे भारतीय संविधानाला जो धोका आहे आणि जे सरकार आहे, जे मोदी सरकार आहे त्यांच्यावर त्यांनी प्रश्न उठवला होता. त्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी काय म्हटलं आहे ते तुम्हाला मी सर्वात प्रथम ऐकून दाखवतोय. जरा ऐकूया प्राध्यापक कवाड़े सर एक मुलाखत देताना काय म्हणाले.
जोगेंद्र कवाडेंकडे जाऊया.
म्हणजे जातीवादी पक्षाला मदत होईल.
जोगेंद्र कवाडेजी, आनंदराज आंबेडकरांचं मत तुम्हाला मान्य आहे का? ज्या स्वरूपाची भूमिका ही प्रकाश आंबेडकरांनी वंचित आघाडीच्या माध्यमातून घेतलेली आहे, ही भूमिका ही हिंदुत्ववादाला मदत करणारी नाही, मुख्यतः आरक्षणाअंतर्गत येणाऱ्या समाजांच्या मदतीसाठी आहे, तुम्हाला मान्य आहे का?
असं एक तर वंचित बहुजन आघाडीने राज्यातील ज्या वंचित समूहांना सोबत घेतलं ते एक अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. परंतु विद्यमान परिस्थितीमध्ये देशामध्ये जे काही सुरू आहे, 4.5 वर्षाच्या मोदी साहेबांच्या कालखंडामध्ये या देशाची सहिष्णुता अस्तंगत होत चाललेली आहे. जातीय धार्मिक उन्माद देशात पराकोटीला पोहोचलेला आहे. संविधान धोक्यामध्ये आहे. त्यामुळे आमच्या देशाची लोकशाही देखील टिकून राहते की नाही अशा प्रकारचं वातावरण देशात निर्माण झालेलं आहे. अशा वातावरणामध्ये म्हणजे भाजपाचं या देशाच्या लोकशाहीवर आलेलं संकटच आम्ही समजतो. आणि देशामध्ये मोदीचं सरकार एक आणि RSSचं समांतर सरकार या देशामध्ये सुरू आहे. आणि त्याच्यामुळे 2019च्या निवडणुकीमध्ये सेक्युलर मतांचं विभाजन होता कामा नये ही आमची सातत्याने भूमिका राहिलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीचं स्वागत करताना आमची देखील भूमिका होती की वंचित बहुजन आघाडीनं जी महाराष्ट्रात एक ताकद निर्माण केलेली आहे, ही ताकद आणि जी महाआघाडी तयार होते आहे ही जर एकत्र आली तर निश्चितपणे येणाऱ्या या 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्याला एक चांगलं चित्र राज्यामध्ये, देशात निर्माण करता येईल.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं प्राध्यापक कवाड़े सर काय म्हणाले ते. 2019चा तो व्हिडिओ आहे. नक्कीच त्यावेळेस कवाड़े सरांचं समाजाने स्वागत केलेलं आहे आणि एकंदरीतच वंचित बहुजन आघाडीला त्यांनी त्यावेळेस समर्थन दिलं होतं आणि तेव्हा 2019 मध्ये वंचित बहुजन आघाडीने 41 लाख मतं घेतले आणि जवळपास 7% जे मतं आहे आपल्या खात्यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी वळून घेतले होते. आज मात्र परिस्थिती तेच आहे जे 2019ला वंचित बहुजन आघाडीने जो निर्णय घेतलेला होता तोच निर्णय आज आहे. ते महाविकास आघाडीमध्ये नाही आहे, पण मात्र त्यांनी जे आहे 7 जागेवर जे आहे आपला वंचित बहुजन आघाडीचं समर्थन दिलेलं आहे. नागपूरच्या सीटवर सुद्धा त्यांनी काँग्रेसला समर्थन दिलेलं आहे. पण मात्र प्राध्यापक जोगेंद्र कवाड़े यांचं काय बयान होतं आणि आता 2024 मध्ये आम्ही बघितलं आहे की पहिल्याच दिवशी जे नितीन गडकरी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे त्यांच्या फॉर्म भरण्यासाठी जोगेंद्र कवाड़े गेले, त्यांच्यासोबत सुलेखाताई कुंभारे सुद्धा गेलेल्या होत्या आणि तेवढंच नाही तर प्रचारार्थ सुद्धा नितीन गडकरी सोबत जे आहे त्यांच्या त्या रथामध्ये दिसून येतात आणि जे आंबेडकरी समाजाचं लक्ष केंद्रित त्याकडे झालेलं आहे. पण यावर सुद्धा अनेक जे आहे प्रश्न निर्माण जे कार्यकर्ता करीत आहे, कार्यकर्त्यांनी आम्हाला अनेक फोन सुद्धा केलेले आहे आणि यावर सुद्धा एक तुम्ही व्हिडिओ करा असं सुद्धा कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. पण एकंदरीतच जे 2024चा तुम्ही 2019चा तुम्ही कवाड़े सरांचा व्हिडिओ ऐकला होता, त्यावेळेस त्यांना ते संविधान धोक्यात होतं, लोकशाही धोक्यात होती या पद्धतीचं त्यांनी बयान केलं आहे. पण मात्र आता 2024 मध्ये तेच सरकार आहे, तेच उमेदवार आहे आणि कवाड़े सरांचं मात्र जे बयान आहे ते आता बदललेलं आपल्याला दिसत आहे. ते सुद्धा मी तुम्हाला बयान तुम्हाला ऐकून दाखवतो. ज्या दिवशी कवाड़े सर जे आहे नितीन गडकरी यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गेले होते आणि त्या दिवशी त्यांनी भाषण दिले होतं, ते भाषण सुद्धा तुम्ही ऐकून घ्या.
दाखल करीत आहेत. लाखोच्या संख्येने आपण नितीनजी गडकरी
आणि राजूजी पारवे यांना <clears throat> विजयाचा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या नागपूर नगरीने नेहमीच इतिहास घडवलेला आहे. देशाच्या समाजकारणात, राजकारणात, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये नागपूर महानगरीने एक इतिहास घडवलेला आहे. मतदान करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पुन्हा नितीनजी गडकरी यांना 5 लाखाच्या मताधिक्याने आपल्याला विजयी करायचं आहे. मतदान करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पुन्हा नितीनजी गडकरी यांना 5 लाखाच्या मताधिक्याने आपल्याला विजयी करायचं आहे. आणि संपूर्ण भारत देशामध्ये नितीनजी सर्वाधिक मताने निवडून यावेत हा आशीर्वाद आपण सर्वांनी द्यावा. राजू पारवेजी रामटेकचे आपल्या लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांनाही प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आजच्या प्रसंगी मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जेवढ्या मोठ्या संख्या आज लाखोच्या संख्येने आपण आशीर्वाद देण्यासाठी आलात, ज्याची सुरुवात चांगली असते त्याचा शेवट देखील चांगला असतो. आणि आज या ठिकाणी आपल्या सर्वांना सोबत घेऊन दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक मुस्लिम समाज असेल, भटकळीमुक्त समाज असेल, सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम नितीनजी गडकरी यांनी आतापर्यंत केलं आहे. त्यांचा हात मजबूत करायचे आहेत, या देशाची लोकशाही मजबूत करायचं आहे, या देशाचं संविधान मजबूत करायचं आहे, या त्यांचा हात मजबूत करायचे आहेत, या देशाची लोकशाही मजबूत करायचं आहे, या देशाचं संविधान मजबूत करायचं आहे, या त्यांचा हात मजबूत करायचे आहेत, या देशाची लोकशाही मजबूत करायचं आहे, या देशाचं संविधान मजबूत करायचं आहे, या देशातील गरिबांना न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि हे गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी नितीनजी गडकरी यांना 5 लाखापेक्षा जास्त मतांनी आपण विजयी करावं अशी सर्वांना विनंती करतो.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं ना, दोन्ही भाषण आम्ही तुम्हाला कवाडे सरांचे ऐकून दिले होते. 2019 मध्ये संविधान लोकशाही धोक्यामध्ये होती. आता 2024 मध्ये संविधान आणि लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला निवडून द्या आणि 5 लाख मतांनी जे आहे नितीन गडकरी निवडून येतील असे छाती ठोकपणे जे आहे प्राध्यापक कवाडे सर सांगत आहे. पण निश्चितच कवाडे सर, ही जी भूमिका तुम्ही घेतली ही तुमची भूमिका आहे, पण मात्र ही भूमिका समाजाची नाही आहे. तुमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष आहे. तुम्ही जर स्वतः आपली उमेदवारी जर उभे केली असते, उमेदवार उभे ठेवले असते आणि त्यांच्या प्रचारासाठी फिरले असते तर नक्की समाजाने तुम्हाला सहकार्य केलं असतं. पण मात्र यावेळेस जे आहे तसं दिसत नाही.
सुलेखाताई कुंभारे प्रचारासाठी फिरत आहे, जोगेंद्र कवाडे फिरत आहे, आठवलेंची सुद्धा एक वेगळी भूमिका आहे. आठवलेंना एकही सीट मिळाली नाही तरी ते त्याच बाजूने आहे. नेमके जे आंबेडकरी मुवमेंट मधले जे नेते होते एकेकाळी दलित पॅंथर असो, दलित सेना असो, यासारख्या मुवमेंटमधून या लोकांनी समाजाला एकत्र केलं, त्यांचं योगदान आहे, कवाडे सरांचं सुद्धा योगदान आहे, ते नाकारता येणार नाही. पण आजची जी परिस्थिती बघता या जो निर्णय घेतलेला आहे हा कुठेतरी समाजाला पसंत आलेला नाही आहे. म्हणूनच WH न्यूजला चक्क आंबेडकरी जे युवा आहेत त्यांनी फोन केले आम्हाला. विशेष करून मी तुम्हाला सांगू इच्छितो की WH news मुवमेंटच्या बातम्या देतात म्हणून त्यांनी WH न्यूजवर विश्वास ठेवला आणि आम्हाला फोन करून हे सगळं एकंदरीतच त्यांनी आपलं मुवमेंटचं दुःख सांगितलं. तर ते सुद्धा मी तुम्हाला ऐकून दाखवणारच आहोत की कार्यकर्त्यांच्या काय भावना आहे ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणारच आहो ऐकून. तर नक्कीच मित्रांनो, जे एकंदरीत दलित मुवमेंटमधले जे नेते आहे ते कुठंतरी आता आम्हाला असं दिसून येते की स्वतःची जी मजबूती करण्याऐवजी ते दुसऱ्यांच्यासाठी फिरतात. ही एक समाजासाठी खूप मोठी दुःखाची बाब आहे. मोठा समाज आहे, दलित समाज मोठा आहे, ज्यांच्याकडे समाज आहे पण आता त्यांच्याकडे नेता नाही आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्हाला प्रकाश आंबेडकर सारखे एक बुद्धिजीवी नेता मिळालेले आहे. त्या नेत्यांच्या मागे असलं पाहिजे, पण मात्र आमचे नेते जे आहे बाकीचे ते नाही आहे. ह्या एक शोधाचा विषय आहे, कारण प्रकाश आंबेडकरांनी त्यांना बोलावलं किंवा नाही बोलावलं हा सुद्धा एक शोधाचा विषय आहे. प्रकाश आंबेडकरांनी त्यांना छोट्या छोट्या ज्या नेत्यांना यांना सुद्धा बोलावलं पाहिजे. जर ते येत नसतील तर मग त्यांचा तो दोष आहे. पण एकंदरीतच जे आंबेडकरी मुवमेंट जर त्यांना मजबूत करायची असेल तर सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. तर निश्चितच मित्रांनो, WH न्यूजला फोन आलेले आहे, आम्ही निवडक ते फोन घेतो. फोन भरपूर आलेले आहे पण ते सगळे फोन आम्हाला या ठिकाणी तुम्हाला ऐकून दाखवणे शक्य होणार नाही. तर नक्कीच आम्ही आमच्याकडे जे आलेले फोन आहे आणि त्यांनी एक दुःख व्यक्त केलेलं आहे ते तुम्हाला प्रथमतः मी ऐकून दाखवतो. तर निश्चितच नागपूरमधून जे आंबेडकरी युवक आहेत त्यांनी हे आम्हाला फोन केलेला आहे. चला तर ऐकूया पहिल्या कार्यकर्त्यांनी या फोनवर काय म्हटलं ते तुम्ही ऐकून घ्या.
हॅलो.
हॅलो. हा,
WH news चा नंबर आहे.
हा हा आहे का? आपण कोण बोलता?
मी सुमेध गुंडाने बोलतोय, आंबेडकरी मुवमेंटमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतोय.
अच्छा अच्छा, बोला बोला, काय काय प्रश्न आहे?
ॲक्च्युली साहेब, हे जे आंबेडकराईट पक्षांचे, रिपब्लिकन पक्षांचे जे सो कॉल्ड लोक आहेत, जे स्वतःला स्वयंघोषित नेते मानतात या आंबेडकराईट मुवमेंटचे, चळवळीचे.
हम्म.
ही लोक आजच्या परिस्थितीमध्ये शिंदे गटासारख्या म्हणजे जे काही संविधान विरोधी आणि लोकशाही विरोधी लोकांच्या सोबत जाऊन संगनमत करतायत, आठवलेसारखे, कवाडेसारखे आणि जे त्याचबरोबर कुंभारे ताईंसारखे, हे सगळे संविधानाच्या बाता करणारे, मोठ्या मोठ्या थापा मारणारे आणि त्याच्यानंतर लोकशाही वाचवण्याची गोष्ट करणारे आज भाजप सारख्या धार्जिणी धर्मांध पक्षाच्या मंचकावर जाऊन त्यांचा प्रचार प्रसार करत आहे.
हम्म. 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 हम्म.
एक खूप मोठी खंताची बाब आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये
हम्म.
जनतेने आजच्या परिस्थितीमध्ये एक जाणून घ्यावं की कोण नेता खरोखरच संविधानाच्या बाजूने आणि लोकशाहीच्या.
नाही, गोंडानेजी मला एक सांगा, जे समजा कवाडे सर झालं, सुलेखाताई कुंभारे हे भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ फिरत आहे, पण मात्र जे आंबेडकरी जो समाज आहे यांच्या बाजूने यांचं ऐकतील का बाजू यांच्या मताने नागपुरातील आंबेडकरी समाज?
हा बिलकुल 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 ऐकणार नाही. त्यांचा जनाधार काय, त्यांच्या मागे कार्यकर्ते किती, हा एक मोठा कळीचा मुद्दा आहे.
हम्म.
यांचा पक्ष एका फक्त एक नेत्याच्या माध्यमातून चालत आहे, त्यांच्याकडे कार्यकर्ते शिल्लक राहिलेले नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ते शून्य आहे.
हम्म.
आणि असे लोक आवाहन करत आहे की भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतदान करा किंवा त्यांचा प्रचार करत आहे, हे आंबेडकरी जनतेने ओळखावं. आणि जो नेता आजच्या परिस्थितीमध्ये खरोखरच राजकीय स्तरावरती उंची गाठत आहे त्या नेत्याच्या मागे खंबीरपणे उभं राहून.
हम्म. चला ठीक आहे, तुमचा जो नक्कीच तुम्ही WH न्यूजला
ही आमची भावना तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडावी, ही आमची एक छोटीशी अपेक्षा.
नक्की नक्की नक्कीच नक्कीच धन्यवाद तुम्ही WH न्यूजला फोन केल्याबद्दल आणि नक्कीच तुमच्या भावना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच आमचा प्रयत्न राहील. जय भीम.
Thank you.
मित्रांनो, तुम्ही ऐकला हा कार्यकर्त्यांचा फोन आहे, खास करून आंबेडकरी युवकांचा हा फोन आहे. त्यांचं एकच दुःख आहे की नाही ही एक बाब चांगली नाही आहे आणि जे आंबेडकरी जे नेते आहे, जे भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे नितीन गडकरींची ज्या प्रचारासाठी जे फिरत आहे, मात्र या लोकांच्या मनाने आंबेडकरी समाज ऐकणार नाही आहे, असं एकंदरीत या आमच्या पहिल्या कॉलमधून आम्हाला जाणून येत आहे. तर आणखीही सुद्धा तुम्हाला मी दुसरा कॉल ऐकून दाखवतो, तो सुद्धा तुम्ही ऐकून घ्या.
हॅलो.
हॅलो,
हा साहेब, WH न्यूजमधून बोलत आहात का तुम्ही?
हां बोलताय बोलताय बोलताय, कुठून बोलता?
साहेब, मी नागपूरवरून एक आंबेडकरी चळवळीतील एक युवक बोलत आहो.
बोला बोला, WH न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे, बोला काय?
साहेब, आम्हाला एक गोष्ट सांगा. जसं आता देशाचं वातावरण बघितला तर ह्या मनुवादी सरकारने जे आता तो 400 पारचा एक नारा दिला आहे, त्यांचे काही आमदार खासदार संविधान बदलण्याची गोष्ट करतात.
बरं बरं, बरोबर बरोबर.
आणि जे अगोदर दलित चळवळीसाठी जे म्हणजे दलित चळवळीसाठी ज्यांनी काम केला, ज्यांनी आंबेडकरी चळवळीसाठी काम केलं, आज ते मोठे मोठे नेते आपले भारतीय जनता पक्षाच्या नागपूरमध्ये खुलेआम प्रचार करत आहेत.
हं. कोण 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 नेते करत आहे खुलेआम? नाव सांग.
जोगेंद्र प्रताप साहेब झाले आणि ते अजून त्या ताईचं आता मला नाव लक्षात नाही येत आहे, सुरेखाताई झाल्या.
अच्छा. हं, हं. सुलेखाताई फिरत आहे. हं, हं, हं.
हा, तर हे सगळे मोठे मोठे नेते आज जे ज्यांच्यावरती आमचा विश्वास होता, ज्यांच्या कार्यावरती आम्ही म्हणजे आतापर्यंत आपल्या जनतेने आंधळे होऊन त्यांच्यासोबत काम केलं, आज तेच लोक
बरोबर आहे, बरोबर आहे. एकेकाळात कवाडे सरांनी खूप आपली चळवळ खूप मोठी राबवली होती. नामांतरासाठी सुद्धा त्यांनी मोठा लढा दिला होता.
2019 मध्ये कवाडे साहेबांनी सुद्धा एक प्रेस कॉन्फरन्स मध्ये बोलून गेले होते.
हं, हं, हं.
मला वाटतं कवाडे साहेब हे सोबत नाहीत आणि
नाही, आता एकंदरीतच तुम्ही आंबेडकरी युवक कार्यकर्ता म्हणून म्हणजे तुम्ही काय सांगाल मग या संदर्भात की जे दलित नेते जे आहे कवाडे आणि सुलेखाताई सारखे जे आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रचारासाठी फिरत आहे, खुलेआम फिरत आहे, या संदर्भात तुमच्या भावना काय आहे मग?
भावना म्हणजे काय साहेब, आज मनातल्या भावना तर दुखवल्या आहेत, पण तुमची न्यूजवाल्यांची सुद्धा जिम्मेदारी आहे की तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी उघडकीस आणल्या पाहिजे, लोकांसमोर ह्या गोष्टी ठेवल्या पाहिजे की आज ज्या नेत्यांनी, कारण आज जे काही आज त्यांना जे फिरण्याचे अधिकार मिळत आहे ते भारतीय संविधानामुळे मिळत आहे ना.
अच्छा. नक्कीच. बिलकुल, बिलकुल.
आज ते मोठे नेते झाले आहेत तर ते आरक्षणामुळे मोठे नेते झाले आहेत ना.
बिलकुल.
मग आज कुठे ना कुठे ही सरकार येत आहे तर हे आरक्षणाला
काय वाटते तुम्हाला जो नागपूरचा जो आपला आंबेडकरी समाज आहे यांच्यामुळे वोटिंग करतील असं वाटते तुम्हाला?
बघा काय असतो जो एक आता ते कसं असते, एक वोटिंग करणारा म्हणजे इव्हन आंबेडकरी समाज नाही पण त्यांच्याशी जुळलेले जे कार्यकर्ते आहेत किंवा त्यांच्यासोबत उठणारे बसणारे जे लोक आहेत ते तर करतील ना.
हं.
100 नाही पण 100 मधून 10% लोक तर इन्फ्लुएन्स होतील.
त्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगणार? मी आता तुमचा हा ऑडिओ मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवणारच आहो लोकांपर्यंत. त्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगणार?
त्या कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती हीच आहे की जे ह्या भारत देशाच्या संविधानाच्या रक्षणात उभे आहेत, जे भारत देशात समता, बंधुता, समानताचा नारा घेऊन ह्या देशाच्या प्रगतीसाठी जे लोक काम करत आहेत त्या लोकांच्या पाठीमागे त्यांनी उभे राहिलं पाहिजे.
हं. चला, नक्कीच, नक्कीच.
आंबेडकरी चळवळीचे जे नेते आहेत, जे खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळीसाठी जे नेते काम करतात, आंबेडकरी चळवळीतील लोकांच्यासाठी जे लोक काम करतात, त्या नेत्यांच्या मागे यांनी उभं राहिलं पाहिजे, त्या नेत्यांसोबत मिळून यांनी काम केलं पाहिजे ना.
बिलकुल, बिलकुल.
आणि बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला तर त्या मतदानाचा अधिकार सर्व जनतेने गाजवला पाहिजे, पण अशा व्यक्तीला दिला पाहिजे ज्याला जो सर्वात अगोदर मी माझ्या पक्षाच्या अगोदर जो सर्वात अगोदर देशाला ठेवतो.
बिलकुल.
चला ठीक आहे, तुम्ही एक तुमच्या भावना आमच्या WH न्यूजला फोन करून सांगितल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आणि तुमचा आवाज आम्ही आपल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन.
ठीक आहे साहेब, धन्यवाद. जय.
जय भीम, जय भीम. बघा मित्रांनो, ह्या सुद्धा एक महत्वाचं या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपलं वक्तव्य केलेलं आहे. ते सुद्धा समाजाने सुद्धा ऐकणे खूप महत्वाचं आहे आणि हे सर्वसाधारण कार्यकर्ता आहे, ही कुठल्याही पक्षाशी निगडीत नाही आहे, जरी पक्षाशी निगडीत असतील पण त्यांच्या एक आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून किंवा आंबेडकरी युवक म्हणून ही त्यांची भूमिका आहे.
हॅलो.
हॅलो.
हां, जय भीम साहेब.
जय भीम, जय भीम. हॅलो.
हा WH news चॅनलचा नंबर आहे का?
हां हां हां, WH न्यूजचा नंबर आहे. कुठून बोलता?
मी एक आंबेडकरी कार्यकर्ता बोलतोय नागपूर शहरामधनं.
अच्छा, बोला बोला बोला.
हां सर, विषय असा होता, एक खंत व्यक्त करायची होती.
हां, बोला बोला. काय खंत आहे तुमची?
खंत अशी आहे की जे आपले आता मास मुवमेंटचे जे नेते होते अगोदरच्या काळात, त्यांनी पॅन्थर मुवमेंट चालवल्या.
बरं बरं.
आज आपण बघतोय की ते संघाच्या BJPच्या झेंड्यासोबत निळा झेंडा लावून फिरताय. हेच जोगेंद्र कवाडे, श्री कुंभारे सारखे, आठवले सारखे हेच लोक एका काळात आतापर्यंत यांना संविधान धोक्यात वाटत होतं 2021पर्यंत, आणि आता 2024ला ते BJPच्या काळात गेलं तर तेव्हा संविधान धोक्यात आहे नाही का?
कोण आहे नेते? अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां. हम्म हम्म हम्म
हा, ही खूप मोठी खंत मला आज आपल्या चॅनलवर बोलायची आहे.
हम्म हम्म. नाही नाही, बिलकुल नाही. तुम्हाला काय वाटते का जसं कबाडे सर आणि सुलेखाताई आणि इतर लोक जे भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ फिरत आहे, पण मात्र यांच्या मताने आंबेडकरी जो समुदाय आहे हे ऐकतील असं वाटते का तुम्हाला?
नाही, ऐकतील तर नाही, पण समाजाला एक दुःख निर्माण झालं खूप मोठं की जे विश्वास होता यांच्यावर अगोदरच्या काळात, है ना, म्हणजे यांचं काहीतरी योगदान आहे, हे योगदान आम्ही विसरू शकत नाही, है ना.
अच्छा अच्छा. हां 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 हां. नाही नाही, बिलकुल बिलकुल बिलकुल. कवाडे सरांचं योगदान आहे, कारण नामांतराची लढाई त्यांनी लढलेली आहे, नाही का?
बरोबर,
तर मग
योगदान आहे, आम्ही योगदान विसरू शकत नाही. पण सध्या अशी परिस्थिती आहे की जो पक्ष संविधान बदलू इच्छितो, जो पक्ष संविधानाच्या कलम बदलू इच्छितो, तो म्हणतो की मी संविधान बदलू शकत नाही, पण संविधानाच्या अंदर जाऊन तो छेडी खातो, संविधानाच्या खेळतो कुठतरी.
हां जो हां हां बरोबर. हम्म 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 हम्म
राष्ट्रपती पद म्हणजे देशातलं सर्वोच्च पद ज्याला आपण म्हणतो, त्या पद धोक्यात आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये.
हम्म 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 हम्म.
म्हणजे धोक्यात म्हणजे कसं काय की बघू शकता आपण की अडवाणींना आता भारतरत्न दिलं आणि त्या ठिकाणी मोदी बसले होते, अडवाणी बसले होते, आणि ज्या व्यक्तीला बसायचं होतं तो व्यक्ती उभा होता.
हा. हम्म हम्म.
म्हणजे किती किती अपमानास्पद स्थिती आज या देशाच्या संविधाना.
नाही नाही नाही, बिलकुल. एकंदरीत आता निवडणुकीची वेळ आहे आणि आंबेडकरी जे मुवमेंटचे जे लोक आहेत ते इतर प्रचार म्हणजे इतर पक्षाचा प्रचार करत आहे. या संदर्भात म्हणजे तुमचं मत मांडायचं आहे तुम्हाला?
Yes sir, yes sir.
हां हां हां. तर तुम्ही काय म्हणजे आपल्या जे आंबेडकरी, आता तुम्ही एक आंबेडकरी मुवमेंटचे युवा आहात आणि तुम्ही आपल्या युवकांना म्हणजे काय सांगाल मग या संदर्भात? असे नेते करत असतील तर मग भविष्यात काय होईल आपलं?
मला असं वाटते, म्हणजे माझ्या वैयक्तिक पर्सनल विचार मी सांगतोय की सुरुवातीला काँग्रेसनं पण तीच तीच परिस्थिती केली. म्हणजे ज्यावेळेस काँग्रेस होती, आज काँग्रेस म्हणतं की आम्ही संविधान वाचवतो, बरोबर आहे. जे नातू आहे बाबासाहेब नातू, हां, ते जेव्हा यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करतायत, बोलत आहेत, वारंवार त्यांना सांगतायत की आम्हाला आमच्या इतकी ताकद आहे बा, 2019ला आम्ही 42 लाख मतं घेतले, आम्ही एक तुमच्यासाठी खूप मोठी ताकद आहे, तुम्ही आम्हाला 6 जागेवर समर्थन करा, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला समर्थन करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, हां,
पण तरी हे धोकेबाजी करताय. बाळासाहेबांनी ते सगळं नसताना सुद्धा काँग्रेसला बघू शकता आपण, महाविकास आघाडीला काँग्रेसला विकास ठाकरेला नागपुरातून हे समर्थन दिलं, तिथले शाहू महाराजांना समर्थन केलं वंचित, आणि अकोल्याला समर्थन करायच्या वेळेस अकोल्याला कॅन्डिडेट दिला. म्हणजे इथून यांची विचारधारा समजू येते.
बरोबर बरोबर.
त्यांची काय काय विचारधारा त्यांच्या.
निश्चितच. नाही, असे जे नेते आपले आंबेडकरी मुवमेंटचे नेते जर समजा बीजेपी सारख्यांचा प्रचार करत असेल तर अशा नेत्यांना तुम्ही आता काय सांगाल?
मी तर एक संदेश तुमच्या न्यूज चॅनल मार्फत WH news चॅनलवर द्यायला इच्छितो की अशा अशा नेत्यांना आपण दारापुढे सुद्धा उभं नको करा, त्यांना चपले ज्योती हार टाकून यांना हाकलून लावा. आणि अशा लोकांना हे जे जे बीजेपी झेंडे घेऊन, जे संघ विचारधारे झेंडे घेऊन फिरतात तुमच्यासोबत, तुम्हाला भीक मागायला येतात, त्यांना भीक सुद्धा घालू नको, अशी मी आंबेडकरी जनतांना या ठिकाणी आज घोषणा करतो. म्हणजे
चला, निश्चितच निश्चितच तुमचा आवाज आम्ही हा आपल्या समाजापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि WS न्यूजला तुम्ही संपर्क केल्याबद्दल नक्कीच तुमचे सुद्धा धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आणि जे या देशामध्ये जे घडत आहे ते सुद्धा बघत आहे की त्यांना कुठेतरी वाटते की संविधानाला कुठेतरी धोका आहे, लोकशाही कुठेतरी धोक्यात येत आहे. म्हणूनच या कार्यकर्त्यांची एक तळमळ आहे की आंबेडकरी जे मुवमेंटचे जेवढे नेते आहे, सामाजिक संघटना आहे, या सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे. ही या एकंदरीतच कार्यकर्त्यांची भूमिका आहे. तुम्ही जे दोन तीनही जे मी तुम्हाला कॉल ऐकून दाखवलेले आहे, निश्चितच या युवकांचे जे त्यांनी आपले मत मांडलेले आहे, पण निश्चितच जे आजची जी परिस्थिती आहे त्या एकंदरीतच परिस्थितीकडे बघून जे आहे आंबेडकरी जो समाज आहे, आंबेडकरी जे मतदार आहे ते आपला योग्य निर्णय घेतील. आणि नक्कीच एक आंबेडकरी मतदानासाठी जो आहे वंचित बहुजन आघाडी म्हणून पर्याय सुद्धा आहे. बाळासाहेब आंबेडकर आपला स्वतःचा पक्ष मजबूत करण्यासाठी ही सगळी लढाई लढत आहे.
त्यांनी महाविकास आघाडीसोबत का युती केली नाही हा एक शोधाचा विषय. कारण बाळासाहेब आंबेडकरांना एका इकडे आपला पक्ष मजबूत करायचा आहे, जोपर्यंत वोटिंगचं पर्सेंटेज मिळणार नाही तोपर्यंत पक्ष सुद्धा मजबूत होणार नाही. 3-4 जागेवर निवडणुका जर लढलं तर वोटिंगचं पर्सेंटेज मागच्यापेक्षा कमी होऊ शकतो, हा सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांचा एक विचार असू शकते. म्हणूनच जास्त उमेदवार उभे करून त्यामधून आपले खासदार निवडून आणणे आणि वोटिंगचं जे पर्सेंटेज आहे, मागच्या वर्षी 7% मतदान मिळालं होतं बाळासाहेबांना, यावर्षी त्यापेक्षा जास्त कसं मिळेल याकडे लक्ष आहे. आणि उद्या विशेष करून मी सांगू इच्छितो तुम्हाला की उद्या म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर हे अकोल्यामधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि काँग्रेसने त्या ठिकाणी जे आहे बाळासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने समर्थन केलं नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी 7 जागेवर काँग्रेसला म्हणजे महाविकास आघाडीला समर्थन करण्याची घोषणा केलेली आहे, पण मात्र अकोल्यामधून जे आहे काँग्रेसने समर्थन दिलं नाही, तिथे आपला उमेदवार उभा केलेला आहे. पण नागपूरमधील जे काही संघटना आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो की जय भीम मित्र मंडळ जे आहे त्या कार्यकर्त्यांनी म्हणजे मित्रमंडळातल्या कार्यकर्त्यांनी एक विनंती केली आहे, काँग्रेसच्या पक्षप्रमुखांना सुद्धा अशी एक विनंती केली आहे, ते पत्र सुद्धा त्यांनी एक दिलेलं आहे की ज्याप्रमाणे बाळासाहेबांनी नागपूरमध्ये विकास ठाकरे यांना समर्थन केलेलं आहे त्याचप्रमाणे काँग्रेसनी सुद्धा अकोल्यामध्ये समर्थन द्यावं काँग्रेसनी, अशी इथल्या जय भीम मित्र मंडळांनी सुद्धा एक पत्र देऊन त्यांना विनंती केली आहे आणि अनेक अशा संघटनांनी सुद्धा महाविकास आघाडींना विनंती केली आहे. कारण बाळासाहेब आंबेडकर यांना लोकसभेमध्ये जाणे तितकेच महत्वाचं आहे. जोपर्यंत बाळासाहेब आंबेडकर लोकसभेमध्ये जाणार नाही आणि समाजाचे तिथे प्रश्न मांडणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. आणि एकीकडे लोकसभेमध्ये जाणे आणि दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी हा पक्ष मजबूत करणे सुद्धा तेवढेच महत्वाचे आहे. पण मी तुम्हाला माझ्या WH न्यूजच्या माध्यमातून सुद्धा सगळं मतदारांना विनंती करणार आहे की 19 तारखेला विदर्भातील 5 जागेवर मतदान होणार आहे आणि तुम्ही मतदार हे आहे, सुज्ञ मतदार आहे आणि योग्य उमेदवार आणि कुठल्याही प्रकारचा जाती धर्म न पाळणारा उमेदवार अशा मतदारांनाच निवडून द्या. तुम्ही कोणालाही मत द्या, त्याबद्दल आम्ही तुम्हाला म्हणणार नाही, पण 100% मतदान करा. कुठल्याही प्रकारच्या मतदानाच्या दिवशी तुम्ही कुठेही बाहेर गावी जाऊ नका आणि सरळ रांग कितीही लांब असली तरी पण त्या रांगेत लागा आणि मतदान करण्यास मात्र कोणीही विसरू नका. जेवढं जास्त मतदान होईल तेवढं लोकशाहीसाठी चांगलं आहे, कारण मतदानाचा हक्कच तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे आणि तो हक्क आपण कुणालाही बळी न पडता तो हक्क आपला बजावला पाहिजे. तर बघत राहा मित्रांनो WH news, like करा. आम्ही अशाच अपडेट तुम्हाला लोकसभेच्या देत राहू, तर नक्कीच WH न्यूजला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.